हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहे holika dahan आणि आता संध्याकाळची वेळ आहे. तर या आधीचा तुम्ही रुटीनचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आता नैवेद्य वगैरे मी बनवून घेतला ताटामध्ये आणि सोसायटीमध्ये holika dahan होणार आहे, तर तिकडे आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. झाडाला पाणी टाकू. तर सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. लेट येतील पण शुभेच्छा नक्कीच येतील. तर चला आता पटकन, मी तर तयार झाले, अजून हे दोघं तयार व्हायचे आहेत. तर या दोघांची तयारी झाली की निघणार आहोत. चलो, याच्यामध्ये सगळा नैवेद्य, पंचपाळ, अगरबत्ती आणि फुलं घेतलेत मी. आणि टिया काय आमचे कपडे घालायला तयार नाही, त्यामुळे टियाला आम्ही घरीच ठेवणार. चलो बाय.
बाय डिया. चल मग, कपडे नाही घालत का? चल मग लवकर. बाळा इकडे बघ. इकडे थांब. घाई करू नका, घाई करू नका, कपडे सांभाळा. लक्ष ठेवावं लागेल हं, सागर. मम्मी आली बघ तिकडे. Slow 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 slow. ये मम्मीकडे येऊया, ये. इकडून इकडून ये, इकडून ये मम्मीकडे.
थोड़ा डिस्टेंस बनाओ, डिस्टेंस रखो.
इकडे इकडे कडेवर येते का?
थोड़ा पीछे चिंगारी आ रही है.
हम्म. थोडा पीछे हटो, थोडा पीछे हटो.
थोड़ा जगह रखो प्रदक्षिणा का लिए.
हम्म, मम्मी दिसली का? मम्मी ठीक आहे, मम्मी दिसली का? दिसली का मम्मी?
नीचे रखो, ऊपर मत रखो. नीचे रखो, नीचे, हाँ, ऊपर मत रखो, ऊपर से नीचे आएगा.
पीछे हटो थोडा, पीछे हटो थोडा, पीछे हटो थोडा, मागे या. ओय दे, मी करतो. हे पकड.
अगरबत्ती लावायची धर. याला घेऊन जा.
थांब, तू इकडे थांब.
ती अलीकडे बाळा. डॅडी अगरबत्ती लावते ना आता. होली दिसली का? आवडली का होली? आम्ही गेल्यानंतर बऱ्याच वेळानंतर होळी पेटवण्यात आली आणि सगळेच जण तोपर्यंत जमले होते. होळी जेव्हा पेटली तेव्हा सगळेच जण पुढे आले आणि ते होळीचा जो आ दाह आहे तो खाली पडत होता आणि आग इकडे तिकडे हवेमुळे पसरत सुद्धा होती. थोडा वेळ थांबून नंतर मी परत प्रदक्षिणेला सुरुवात केली. अशा प्रकारे होळी पौर्णिमेचा जो दिवस आहे तो खरंच खूप छान गेला. संध्याकाळीसुद्धा खूप छान वाटलं. भरपूर लोकं तुम्हाला दिसत असतील, तर सगळीच सोसायटीमधील आली होती आणि बरेच जण तर जोडीनं प्रदक्षिणासुद्धा करत होते, त्यामुळे गर्दी तर भरपूर होती. होळी पण चांगलीच पेटली होती, तरी सगळेजण त्याच्या भोवती फिरत होते. नंतर नंतर लांबून फिरत होती. आधी तर खूप जवळ होती आणि सगळेजण जवळ राहूनच पूजा करत होते. त्यामधून जो आग बाहेर पडत होती ना ती इतकी होती की नंतर नंतर तर आमच्या डोळ्यातून पाणीसुद्धा यायला सुरुवात झालं आणि टियाला पण त्रास होत होता. त्यामुळे मग नंतर प्रदीपने फायनली म्हटलं की नारळ ओवाळून होळीमध्ये तुम्हीच टाका म्हणून. तर holika dahan करून आलो आणि त्यासोबत कलरसुद्धा लावलेला आहे. कलरचा पण थोडाफार एन्जॉय केला. बराच वेळ थांबलो, पूजा वगैरे झाली आणि एवढं असं ते अंगावर येत होतं हवेमुळे सगळ्यांची खूप घाई चालली होती, पण फायनली पूजा केली आणि आता घरी आले. आता चेंज करायचे कारण आता जेवायला बसायचे. आता वाजलेत नऊ आणि आता जेवण वगैरे करूया.
छान गेला आजचा दिवस मस्त असा. तर चला बघूया पुढे काय होतं ते. नंतर टियाचा काय तेवढा मूड नव्हता, त्यामुळे तिलाच घेऊन बसले आणि नंतर व्हिडिओ शूट नाही केला. तर काही जे फोटोज क्लिक केले होते ते शेअर करत आहे आणि टियाने सुद्धा माझे काही फोटोज काढले, ते लास्टला आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि बाय बाय.